नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे. कारण मित्रांनो, या मालिकेमध्ये गेल्या कित्येक वर्षांपासून प्रेक्षकांचं मनोरंजन करणारी एक अभिनेत्री आता या मालिकेतून सर्व प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. आई कुठे काय करते या मालिकेमध्ये संजना ही भूमिका साकारणारी अभिनेत्री रुपाली भोसले आज प्रेक्षकांच्या घराघरात प्रसिद्ध आहे. रुपालीने या मालिकेमध्ये खलनायकी पात्र साकारलं आहे, मात्र इथून पुढे ती या मालिकेमध्ये दिसणार नाहीये. म्हणजेच मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेतून रुपाली भोसले हिची आता एक्झिट होत आहे आणि त्यामागचं कारण देखील तसंच आहे. कारण मित्रांनो, अभिनेत्री रुपाली भोसले ही लवकरच आता आपल्याला एका नव्या रियालिटी शोमध्ये दिसणार आहे. म्हणजेच अभिनेत्री रुपाली भोसले ही बिग बॉस हिंदी अठरामध्ये सहभागी होणार आहे. या कार्यक्रमासाठी तिला विचारण्यात आलं आहे. त्यामुळे रुपाली आता आई कुठे काय करते या मालिकेतून सर्व प्रेक्षकांचा निरोप घेणार असून तिच्या जागी आपल्याला एक नवी अभिनेत्री संजनाच्या भूमिकेत दिसणार आहे. त्यामुळे अभिनेत्री रुपाली भोसलेला प्रेक्षक आता या मालिकेमध्ये मिस करणार हे मात्र नक्की. तर तुम्ही आई कुठे काय करते ही मालिका पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.